पावसाळा आला म्हणजे दरवाजे आपले फुगतात आणि मग कार्पेंटरला बोलवा किंवा ते दरवाजे लागतच नाही, खूप अडचणी येतात. त्यासाठी 5 पैसेही खर्च न करता आपले दरवाजे आपण कसे फ्री होतात ते बघूया. हे बघा किती ताकद लागते त्याला लोटायला. आणि हे बघा बाजू मेन ही बाजू आपली इथे ह्या फ्रेमला अटकते. तर चला आता आपण सुरुवात करू आणि आपला दरवाजा कसा फ्री होतो ते बघूया. एका वाटीमध्ये आपण जे तेल घेतलेलं आहे ते तेल आणि हा कॉटन, तेलामध्ये हा कॉटन पूर्णपणे असा बुडवून घ्यायचा आणि हे तेल वरपासून खालपर्यंत असा या बॉर्डरला फ्रेमला लावून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण वरून खालपर्यंत लावायचं आहे. बघा आता आपला दरवाजा अगदी फ्री झालेला आहे, अजिबात अडकत नाही. हे बघा, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. बघा, 1 रुपयाही खर्च न करता आपले दरवाजे अगदी फ्री झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.